श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जर स्त्रियांनी ही एक गोष्ट रोज मनापासून केली तर त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल, त्यांचं आयुष्य नेहमी सुखात जाईल. हे एक गुपित रहस्य आहे जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा उपाय केला तर तुमचं नशीब बदलू शकतं. आपल्या आजूबाजूला काही स्त्रिया अशा असतात ज्या कधीच दुःखी नसतात. त्यांचं घर नेहमी आनंदी, त्यांचे पती नेहमी यशस्वी आणि त्यांची मुलं प्रगतीपथावर नेहमी असतात. असं का होतं? का काही घरात लक्ष्मी टिकत नाही आणि काही घरात लक्ष्मीचा नेहमीच वास असतो? कारण त्या स्त्रिया दररोज सकाळी एक गुप्त गोष्ट करत असतात. ती गोष्ट त्यांच्या आयुष्याला बदलून टाकते. दररोज पहाटेच्या वेळी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर ज्या स्त्रिया सकाळी ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या आधी उठतात त्यांच्या जीवनात शुभ गोष्टी घडायला सुरुवात होते. ही वेळ म्हणजे देवांचे प्रबोधन, शक्तींचे जागरण आणि सौभाग्याचं प्रारंभ. पहिलं पाऊल जमिनीवर ठेवण्याआधी समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे हा मंत्र म्हणतच त्या स्त्रिया दररोज पाय जमिनीवर ठेवतात. पृथ्वी माता क्षमा करावी अशा भावनेने दिवसाची सुरुवात करतात. त्यामुळे त्यांच्या घरात सकारात्मक ऊर्जा नेहमी पसरते. स्वतःच्या कपाळावर गंगाजल लावणे. अशा स्त्रिया पाण्याने चेहरा स्वच्छ करताना मनात प्रार्थना करतात की आजचा दिवस प्रसन्न जावो, माझ्या घरात सुख शांती नांदो. गंगाजल कपाळावर लावल्याने निगेटिव्ह ऊर्जा, एनर्जी दूर होते. ज्या स्त्रिया रोज देवसम देवासमोर बसतात, फक्त उदबत्ती किंवा दिवा लावणं हे नव्हे तर त्या मनापासून प्रार्थना करतात. त्यांना देवाकडे मागणं नसतं, त्यांचं देवाशी संवाद असतो.
ज्या स्त्रिया दररोज सकाळी घराच्या मुख्य दारासमोर पाणी शिंपडतात त्या घरात नेहमीच लक्ष्मी वास करते. पाण्याचा हा उपाय फक्त पद्धत नाही, तर ते एक शक्तिशाली कर्म आहे. शास्त्रानुसार दारावर पाणी शिंपडल्याने घराच्या सीमेवरील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शत्रू, दुष्ट, वाईट विचार घरात प्रवेश करू शकत नाही. दारावर पाणी शिंपडताना त्या स्त्रिया मनात म्हणतात, हे पवित्र पाणी माझ्या घरात सुख, समृद्धी, सौभाग्य घेऊन येवो. झाडांना पाणी घालताना त्यावेळी प्रार्थना करून घ्यावे. दररोज झाडांना पाणी घालतात ज्या स्त्रिया, त्यांना माहीत असतं की झाड म्हणजे देवतांचे अंश आहेत. तुळशीला पाणी घालताना श्री लक्ष्मी नारायणाय नमः हा जप करतात. झाडांना प्रेम दिलं की ते घरी सकारात्मक आणतात. ज्या स्त्रिया कधीच रागावत नाहीत, उदास होऊन अन्न बनवत नाहीत, त्या म्हणतात अन्न हे देव आहे. जसं भावनेनं अन्न बनवशील तसंच ते परिणाम देईल. शुद्ध अन्न, शुद्ध मन आणि शुद्ध ऊर्जा हे त्या घराचे ब्रीद वाक्य असते. सकाळी आणि संध्याकाळी शंख फुंकणे, कापूर जाळणे हे त्या स्त्रियांचे नित्यकर्म असते. त्यामुळे घरात नेहमी लक्ष्मीचा वास येतो, तर वाईट शक्तींनाही बाहेर टाकण्याची ऊर्जा मिळते. संध्याकाळच्या वेळी त्या स्त्रिया लक्ष्मी अटक लक्ष्मी अष्टक, श्रीसुक्त किंवा हनुमान चालिसा वाचतात. हा केवळ धार्मिक भाग नाही, तर त्यांच्या स्वतःच्या जीवनात स्थैर्य आणण्याचा मार्ग आहे. ज्या स्त्रिया कधीही शिवीगाळ, राग, कटकट करत नाही, कारण त्यांना माहिती आहे, ज्या घरात स्त्रीचे बोलणे शांत, गोड आणि प्रेमळ असते, त्या घरात माता लक्ष्मी स्वतः येते आणि कायमची निवास राहते. हे सर्व ऐकून तुम्ही विचारात पडला असाल, या गोष्टी करायला लागेल, झंझट आहे. पण लक्षात नेहमी ठेवा, या गोष्टी केवळ धार्मिक नाहीत, या गोष्टी आपल्या जीवनामध्ये नवीन परिवर्तन घडवून आणतात. ज्या स्त्रिया दररोज सकाळी ही एक गोष्ट, दारावर पाणी शिंपडणे आणि बाकीच्या सकारात्मक गोष्टी करतात, त्यांचं आयुष्य नेहमी शांती, सौंदर्य, संपत्ती आणि समाधानाने भरलेलं असतं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.